प्रसिद्ध महाकवी वामनदादा कर्डक यांनी जे वंदनगीत लिहिलं आहे ते महाराष्ट्रातीलच नाही तर संपूर्ण भारतातील कवी गायकांच्या ओठावर ते गीत आहे आणि ते गीत मी आपल्यासमोर सादर करतो. वामनदादा काय म्हणतात? आई तुझा मी नंदन आहे, पायी तुझ्या हे वंदन आहे, हेच वंदन मानवतेचे बंधन आहे. आई तुझा मी नंदन आहे, पायी तुझ्या हे वंदन आहे, पायी तुझ्या हे वंदन आहे. जय.